नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. नववर्षाचं स्वागत गिरगावकरांनी ह्या गुढीपाडव्याच्या अ, ह्या यात्रेमधनं खूप सुंदर पद्धतीनं केलेलं आहे. ही शोभायात्रा जी आहे ती अत्यंत प्रसिद्ध आहे. या विभागातले आमदार mangalprabhatlodha हे सुद्धा या शोभायात्रेत सहभागी झालेले आहेत. सर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि लोकमत मुंबईत स्वागत तुमचं.
सर्वांनी लोकमतचे सर्व वाचकाने आणि ते आज जे बघत आहे गिरगावची शोभायात्रा, त्याने गुढीपाडवाची मनापासून शुभेच्छा. अतिशय जुनी, अतिशय भव्य आणि प्रामाणिकपणे पूर्ण धार्मिक रीतीने चाललेली हा शोभायात्रा गिरगावचा भूषण आहे. आज पण आपण बघू शकता मोठी संख्यामध्ये लोक सर्व उत्साहामध्ये त्यामध्ये भाग घेत आहे. हा हिंदू नववर्षाचा सुरुवाती आहे तरी आणि त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजचे तीनशे पचासवे वर्ष यावेळी पूर्ण झाले, म्हणून लोकांमध्ये एक अतिशय उत्साहाचे वातावरण आहे. सर्वांना मनापासून गुढीपाडवाची शुभेच्छा.
अ, सर, तुम्ही इथे आलेला आहात, शोभायात्रेत सहभागी झाला, तुम्ही आता स्वामींची पालखीसुद्धा खांद्यावर घेतलीत. एकूणच हे वातावरण गिरगावकरांचं मराठमोळं वातावरण कसं वाटतंय?
हा मराठीमोळं वातावरण पूर्वीपासून इथे अतिशय चांगली रीतीने सर्व साजरा करता. हा जे काही गुढीपाडवाची स्वामी विवेकानंद प्रतिष्ठानची यात्रा आहे ते फक्त गिरगावकरासाठी नाही, पूर्ण मुंबईतून लोक इथे येतात आणि उत्साहाने भाग घेतात.
सर, धन्यवाद बातचीत केल्याबद्दल. गिरगावच्या या शोभायात्रेत इथले स्थानिक आमदार mangalprabhatlodha सुद्धा सहभागी झाले होते. त्यांचा हा अनुभव त्यांनी लोकमत मुंबईशी संवाद साधताना शेअर केला.